राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे होम ग्राउंड अशी ओळख असलेल्या रोहा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होते. यावेळची निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूंनी प्रचार रॅली, कॉर्नर सभा आणि मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीवर भर दिला जातोय. पुरेसं आणि शुद्ध पाणी, त्याचबरोबर आरोग्य, शिक्षण या मूलभूत गरजांवर ही निवडणूक लढवली जाते. तर सुनील तटकरे यांच्या रोह्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. महायुतीमधले घटक पक्षच आमने सामने उभे ठाकलेत.
30 वर्षे त्यांची सत्ता होती, त्या सत्तेत त्यांनी काय काम केले? जे काय काम केलं असेल केले असेल, पण जी लोकांना कामं पाहिजे होती रोह्याकरांसाठी, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, ह्या काही गोष्टी म्हणजे त्यांनी दुर्लक्ष केले.
विकास हा कधी थांबत नसतो, त्यामुळे ह्या सगळ्या बदलांना घेऊन तुम्ही मूलभूत गरजा ज्या आपल्या आहेत त्या रोहेकर जनतेपर्यंत कशा रीतीने पोहोचवता, कशा रीतीने आधुनिकरित्या पोहोचवता, हा देखील मुद्दा आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत.